हा गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. गाईज, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे चिकन पालक ग्रेव्ही.
मस्त पालक दिसायली ना.
चला तर मग बघूया. इथे मी एक जुडी पालक घेतली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्याच्यात मीठ घालून थोडंसं गरम करून घेणार आहे तिला. तर इथे मी 2 ते 3 छोटे मोठे कांदे घेतले आहेत आणि ते तेलामध्ये आपण भाजून घेऊया. इथे मी लसूण घेतला, छोटा एक कांदा घेतला, अद्रक घेतली, मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतली. आपली पालक पण उकळून निघली. इथे अर्धा किलो चिकन आहे हे आणि हो, हे कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला हे करू. तर हे मी सगळं मिक्सीमधून वाटून घेत आहे. घेतलं वाटून, कांदा पण आपला कलर चेंज झाला तर ते वाटलेलं टाकून दिलं. याला थोडंसं खालीवरी केलं. खालीवरी करणं झालं की आपण याच्यात चिकन घालून देऊया. टाकलं चिकन, चिकनला पण थोडं खालीवरी खालीवरी करायचं त्याचा कलर चेंज होईपर्यंत. इतकी टेस्टी बनते ना ही भाजी, काय सांगू तुम्हाला. तर तुम्ही अशी भाजी नक्कीच ट्राय करा असं चिकन, कारण की रोज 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 एकच रेसिपी एकच टेस्ट कंटाळून जातात घरातले माणसं पण. तर असं चिकन नक्कीच बनवा. तर मी इथे पालक पण पिसून घेतला आहे. एकदम याचं कसं आहे, आपण पालक पनीर बनवतो ना तेच सगळं. तर खाली इथं पनीरच्या जागेवर चिकन आहे आणि 2 टोमॅटो घातले आहेत मी कापून. तर तुम्ही बघू शकता किती मस्त. आता खाली मी हे 5 ते 6 मिनिटासाठी कुकर बंद करून घेत आहे. त्याला एक शिट्टी दिली आणि बघूया कसं झालंय. बघा किती मस्त शिजलंय आणि तेल पण मस्त सुटलंय. तेल पण मी जास्त घातलं नव्हतं, खाली कांद्यापुरतं तेल घातलं होतं. तर बघू शकता किती मस्त आपली चिकन ग्रेव्ही झाली आहे. चिकन ग्रेव्ही आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या भेटूया. टाटा.